मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपची तयारी आता सुरू झालेली आहे आणि मुंबई भाजपच्या कोर कमिटीची आज दुपारी 1 वाजता बैठक आहे. मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली दादरच्या वसंत स्मृती कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईतल्या संघटनात्मक 6 जिल्ह्यांच्या स्वतंत्र बैठकानंतर मुंबईची स्वतंत्र बैठक होणार आहे आणि संघटनात्मक आढावा, वॉर्ड निहाय स्थिती आणि इतर बाबींवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. शेलारांसह अतुल भातखळकर, प्रवीण दरेकर, अमित साटम आणि इतर आमदार उपस्थित राहणार आहेत. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपची आता जोरदार तयारी सुरू झालेली आहे. कोर कमिटीची आज दुपारी बैठक असल्याचं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
अनुपमा, खरं तर मुंबई महापालिका ही भाजपसाठी अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक आहे, कारण सातत्यानं मुंबईबद्दल केंद्रीय पातळीपासून ते स्थानिक पातळीपर्यंत नेत्यांकडून लक्ष दिलं जातं. याचाच एक भाग म्हणून आज अनेक दिवसांनंतर मुंबई भाजपच्या कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आली आहे. खरं तर मुंबई अध्यक्ष आशिष शेलार जे मंत्री देखील आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी 1 वाजता ही बैठक होईल. खरं तर भाजप प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीनंतर मुंबई अध्यक्षाची खरं तर प्रतीक्षा अजूनही बाकी आहे की अध्यक्ष कधी नेमला जातोय, परंतु अध्यक्ष बिना नेमल्याशिवाय या सगळ्या गोष्टी ज्या त्या भाजपकडनं केल्या जातात. याच दृष्टिकोनातून 6 संघटनात्मक जिल्ह्यांची एक स्वतंत्र बैठक 11 वाजल्यापासून सुरू होईल आणि अंतिम 1 वाजता मुंबई भाजपच्या मुख्य कोर कमिटीची बैठक जी आहे ती आशिष शेलार, प्रवीण दरेकर, अतुल भातखळकर व इतर आमदारांच्या उपस्थितीत घेतली जाणार आहे. यामध्ये नवीन कार्यक्रम दिले जाण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यासोबतच पक्षांतर्गत जे काही पातळीवरती काही वाद आहेत, ज्याची चर्चा खरं तर गेल्या काही दिवसांपासून मुंबईपासून दिल्लीपर्यंत पोहोचली होती, या सगळ्या गोष्टींचा उहापोह या बैठकीमध्ये होऊ शकतो. त्यामुळे अंतर्गत पक्षाची स्थिती, वाद आणि पक्षाच्या एकूण कामकाजावरती या बैठकीत चर्चा होईल आणि काही निर्णय देखील घेतले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अनुपमा.
ठीक, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा ओम. ताज्या घडामोडी या संदर्भातल्या आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.